मित्रांनो, आपल्या ॲक्टिंगमुळे संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये प्रसिद्ध असणारे टॉप 5 मराठी ॲक्टर यांच्यापैकी नंबर 1 कोण आहे, आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मित्रांनो, व्हिडिओ चालू करा, न वेळ गमावता. मित्रांनो, त्यांनी आपल्या ॲक्टिंग व लुकमुळे संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये आपले खूप मोठे ओळख निर्माण केलेली आहे. तर मित्रांनो, तुम्ही देखील ॲक्टरचे फॅन असाल तर प्लीज हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, नंबर 1 वरती प्रसाद जवादे म्हणजेच पारू या मालिकेतील मधील प्रसाद. मित्रांनो, प्रसाद त्याने आपल्या ॲक्टिंगमुळे संपूर्ण महाराष्ट्राला वेड लावलेला आहे व प्रसाद हा पुणे महाराष्ट्रामधून बिलॉंग करते. व मित्रांनो, प्रसाद याचे वय 30 वर्ष असे. व तसे मित्रांनो, प्रसाद याच्या इंस्टाग्राम फॉलोअर्सबद्दल बोलायचं ठरलं तर प्रसाद याच्या इंस्टाग्रामवरती 60,000पेक्षा जास्त फॉलोअर्स आहेत. मित्रांनो, नंबर 2 वरती आहे पारू या मालिकेमधील शरयू सोनवणे. मित्रांनो, शरयू तिने आपल्या ॲक्टिंग व लुकमुळे संपूर्ण महाराष्ट्राला वेड लावलेले आहे व शरयू हे देखील मुंबई महाराष्ट्रामधून बिलॉंग करते व शरू म्हणजेच पारूचे वय 27 वर्ष असे आहे. व इंस्टाग्राम फॉलोअर्सबद्दल बोलायचं ठरलं तर पारूच्या इंस्टाग्रामवरती 50,000पेक्षा जास्त फॉलोअर्स आहेत. व मित्रांनो, नंबर 3 वरती आहे सारं काही तिच्यासाठी या मालिकेमधील संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये प्रसिद्ध झालेले खुशबू तावडे. मित्रांनो, खुशबू तावडे हे देखील मुंबई महाराष्ट्रामधून बिलॉंग करते व खुशबूचे वय 29 वर्ष असे आहे. मित्रांनो, खुशबूच्या इंस्टाग्राम फॉलोअर्सबद्दल बोलायचं ठरलं तर खुशबूच्या इंस्टाग्रामवरती 1,70,000पेक्षा जास्त फॉलोअर्स आहेत. व मित्रांनो, नंबर 4 वरती आहे नवरी मिळे हिटलरला या मालिकेमधील राकेश बवंत. मित्रांनो, राकेश हा देखील मुंबई महाराष्ट्रामधून बिलॉंग करते व राकेशाचे वय 29 वर्ष असे आहे. व राकेशच्या इंस्टाग्राम फॉलोअर्सबद्दल बोलायचं ठरलं तर राकेशच्या इंस्टाग्रामवरती 12 लाखपेक्षा जास्त फॉलोअर्स आहे. मित्रांनो, तुम्हाला टॉप 4 ॲक्टरपैकी सर्वात जास्त कोण आवडते मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा व तुम्हाला कोणाच्या लाईफस्टाईलबद्दल व्हिडिओ हवेत मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा.